कधी कधी काय होतं, घरात कुठलीच भाजी शिल्लक नसते आणि तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो आणि तोंडाची चवसुद्धा गेलेली असते. मग काय करायचं? म्हणून आज मी तुम्हाला कांदा टोमॅटोचा झणझणीत ठेचा बनवून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपल्याला साहित्य काय काय लागतं ते बघा. एक कांदा बारीक कापून घेतलेला, एक टोमॅटो बारीक कापून घेतलेलं, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, थोडी कोथिंबीर, चार ते पाच लाल मिरच्या आणि हे थोडंसं मीठ. रेसिपी बनवण्यासाठी इथे मी मातीचा तवा घेतलेला आहे आणि ही रेसिपी मातीच्या तव्यात बनवली तर जास्त छान लागते. इथे मी तव्यामध्ये दोन चमचे तेल घातलं. जर तुमच्याकडे मातीचा तवा नसेल तर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही तव्यामध्ये ही रेसिपी बनवू शकता. तेल गरम झालेलं आहे. आता इथे मी चार ते पाच लाल मिरच्या टाकल्या आहेत. आता या मिरच्या मी तेलामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. मिरचीचं जे साल आहे ते एकदम कुरकुरीत झालं पाहिजे. मिरच्या भाजून झाल्या आहेत, त्यांना मी जरा साईडला केलं आणि त्याच तेलामध्ये पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घातल्या. आता या लसणाच्या पाकळ्यासोबत मी या मिरच्यासुद्धा भाजून घेत आहे, म्हणजे लसूणसुद्धा भाजला जाईल आणि मिरच्यासुद्धा कुरकुरीत होतील. असं आलटून पालटून लसूण सोनेरी होईपर्यंत मी परतून घेतला आहे. लसूण आणि मिरची छान परतून झालेला आहे, त्याला मी एका डिशमध्ये काढून घेते. लसूण आणि मिरची मी बाजूला काढून घेतला आहे. आता पुढची कृती काय ते पाहूया. आता त्याच तेलात मी एक बारीक चिरलेला कांदा घालत आहे आणि हा कांदासुद्धा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणि ही रेसिपी मी मातीच्या तव्यात बनवत असल्याने याला खूप छान सुगंध येत आहे. तुम्ही पाहू शकता हा कांदा मी अगदी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतला आहे. आता कांदासुद्धा मी बाजूला करून घेत आहे. आता हे जे उरलेलं तेल आहे त्यातच आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. आता जोपर्यंत हा टोमॅटो भाजत आहे तोपर्यंत हा कांदा मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. आता या टोमॅटोला सुद्धा आपल्याला त्यातलं पाणी कमी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. या मातीच्या तव्यामध्ये रेसिपी बनवत असताना अगदी गावाकडचीच आठवण येते. आपला टोमॅटो सुद्धा छान भाजून झालेला आहे, त्याला मी एका डिशमध्ये काढून घेते. सर्व वस्तू छान भाजून झालेल्या आहेत. आता या सर्व वस्तू आपण थंडगार करून घेणार आहोत. सगळ्यात पहिले मी लसूण आणि मिरची एका भांड्यात काढून घेतला आहे. आता या लसूण आणि मिरचीला आपल्याला हाताच्या साहाय्याने कुस्करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हे इतकं कुरकुरीत झालं आहे की त्याचा आवाज सुद्धा तुम्हाला ऐकायला येत असेल. आता यात मी कांदा घालत आहे. नंतर यात टोमॅटो घालून घ्यायचा आणि या ठेच्याची चव वाढवण्यासाठी थोडीशी कोथिंबीर घालायची. सर्वात शेवटी यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि यात इतर कुठलाही मसाला घालायची आपल्याला गरज लागत नाही. आता या सर्व वस्तू हाताच्या साहाय्याने आपल्याला एकत्र करून घ्यायच्या आहेत. आता इथे मी हा एक पेला घेतलेला आहे आणि पेल्याच्या साहाय्याने हा ठेचा ठेचून घेत आहे. ठेचा जास्त लिंद करायचा नाही. झाला आपला तोंडाची चव वाढवणारा कांदा टोमॅटोचा ठेचा तयार. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.